थांबायचं नाही. मारेगा नहीं मारेगा जो तो बनेगा लांडोर. तुम्ही कष्ट करणारे मर्द आहात. आप्पा आणि अनिल, हिम्मत मर्दा तो मदत खुदा. या लढवायचा त्यांनी छावा बघायचा, छावा
चला हरियाणा.
बघा, मरायची भीती वाटते, छावा बघा. ए
सन्माननीय दिलीप भाऊ सारंगकर सन्मानासाठी यावं.
बाकीचे कुठे? सन्माननीय
दिलीप भाऊ सारंगकर, बागायतदार, प्रगतशील
भाऊसाहेब खरात या कुस्ती मैदानाला उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे. आतमध्ये या आयपीएलचा टॉस पडलाय, त्यामुळे ते आयपीएल सोडून माणसं इथे बसल्या.
दिलीप भाऊ सारंगकर,
परबादीच्या उंबरठ्यावर तरुण पिढी उभा आहे.
आपल्याला विनंती आहे, आपण मैदानामध्ये येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. दिलीप भाऊ सारंगकर.
शॉर्टकट श्रीमंतीच्या माग पळू नका. वाटणी जाताना सोन्याच्या विटा सापडतेल्या, चोराच्या माग पोलीस लागले तर इटा पडतेल्या आणि मला सापडतेल्या आणि मी श्रीमंत होईल, या भानगडीत पडू नका. एका पोरानं नव्वद लाख रुपये न्यूज आहे प्रमुख चॅनलला नव्वद लाख रुपये घालवले. मी वस्तुस्थितीला आधारित बोलतोय. तरुणाच्या हातात तुम्ही मोबाईल देताना, बँकेचं खातं उघडताना बँकेच्या खात्यावर तुम्ही पैसे फोन पेला किती ठेवताय?
मध्ये सर मला दोनच मिनिटं द्या. इथं देणगीदारांचे या ठिकाणी नामोल्लेख होतोय आणि सन्मान होतोय.
हा बोला बोला.
रुपये या ठिकाणी मैदानासाठी देणगी दे, आपला सन्मान होतोय. उमेशजी विठ्ठल पाटील यांनी पाच हजार देणगी या ठिकाणी मैदानासाठी होतोय. सोमनाथजी फरंड यांनी पाच हजार रुपये या ठिकाणी मैदानासाठी देणगी दिली देणगी दिलेली आहे. आपला सन्मान आखाड्यामध्ये होतोय. ज्ञानेश्वर अंकुश सराटे, इलेक्ट्रिकल इंजिनियर यांनी आखाड्यासाठी पाच हजार रुपये देणगी दिली, आपला सन्मान होतोय. यशराज नर्सरीचे उद्योजक आप्पासाहेब नानासाहेब सराटे पाच हजार रुपये देणगी या ठिकाणी दिलेली, आपला सन्मान होतोय. सन्माननीय नामदेव रावसाहेब टापरे, माऊली शरीफम पाच हजार रुपये देणगी दिलेले, आपला सन्मान होतोय. अजय महादेव ठाकरे, सय्यद मंत्रालय साहेब आपला सन्मान आखाड्यामध्ये होतोय. सतीश अर्जुन साखरे, ग्रामपंचायत सदस्य पाच हजार रुपये देणगी आखाड्यासाठी दिली, आपला सन्मान होतोय. सतीश रुपये देणगी दिली, आपला सन्मान होतोय. साहेब आखाड्यामध्ये उपस्थित होतात, आपला सन्मान होतोय. सन्माननीय प्रवीणजी पोपट साखरे आपला या ठिकाणी आखाड्यामध्ये सन्मान होतोय. पाच हजाराची देणगी आखाड्यासाठी दिलेली आहे.